सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार. तर मी तुम्हाला महालक्ष्मी व्रताची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सुवासीन महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर्य मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी महालक्ष्मीसाठी घट स्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. व्रताचे उद्यापन कराव्याच्या दिवशी 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना घरी बोलून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळद कुंकू लावावे, मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मी व्रतकथा पोथीची एक प्रत प्रत्येकीला द्यावी. पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू वाहावे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधावस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. सायंकाळी गायीची पूजा करून गोग्रास द्यावा. व्रत करणाऱ्या जातकाने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे. गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी वृत्ती असावी. सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे. काही कारणामुळे गुरुवारी पूजा आरती कहाणी करणे शक्य नसेल तर दुसऱ्याकडून करून घ्यावी. उपवास मात्र स्वतः करावा. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे. नंतर कुटुंबियासमवेत मिष्टान्न भोजन करावे. व्रतामध्ये फळे, दूध वगैरे घ्यावे. निराहार राहू नये. श्री महालक्ष्मी व्रताचरणाचे काही नियम आहे. हे व्रताचरण करणाऱ्या व्यक्तीने गुरुवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करून शुचिर्भूत व्हावे, पूजास्थान स्वच्छ करून पुसून त्या स्थानी पूजेची मांडणी करावी. सर्व पूजा साहित्य जवळ घेऊन पूजेस बसावे. प्रथम श्री गणेश, आपले माता पिता, कुलदेवता यांचे स्मरण करून त्यांना नमस्कार करून पहिल्या गुरुवारी पूजेचा विधिवत संकल्प करावा. या व्रताच्या दिवशी उपासकाने उपवास करावा, फलाहार घ्यावा. संध्याकाळी पूजा नैवेद्य आरती करावी. देवीचा प्रसाद घेऊन उपवास सोडावा. गुरुवारी सायंकाळी गोमातेचे पूजन करून तिला घास भरवावा. शेवटच्या गुरुवारी आपल्या व्रताचे उद्यापन करावे. जर पूजेच्या गुरुवारी एकादशी, चतुर्थी असे उपवासाचे दिवस आले तर पूजा आरती कहाणी वाचन करावे.
जर काही अपरिहार्य कारणाने व्रत करता येत नसेल तर दुसऱ्याच्या हातून पूजा करवून घ्यावी, कहाणी वाचावी, मात्र शक्यतो व्रतात खंड पडू देऊ नये. आता आपण श्री महालक्ष्मीची देवीची कथा गुरुवारची कहाणी ही बघणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. सुजन हो, एका श्री देवी mahalaxmichikahani. ही कहाणी आहे द्वापार युगातील सौराष्ट्र देशातील. त्या सौराष्ट्र देशात एक भदश्रवा नावाचा राजा राज्य करत होता. तो राजा पराक्रमी, प्रजादक्ष आणि धार्मिक होता. त्या राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. ती अत्यंत सुंदर रूपवान होती. तिला आपल्या श्रीमंतीचा आणि रूपाचा मोठा गर्व होता. मागील जन्मात ती एका वैश्याची पत्नी होती. तिचे तिच्या नवऱ्याशी नेहमी भांडण होत असे. एकदा असेच झाले. ती त्या भांडणास कंटाळली आणि रागारागाने घर सोडून बाहेर पडली. ती रानावनात फिरत असताना तिला काही सुवासने एक पूजा करत असताना दिसल्या. तिने पुढे होऊन त्यांच्याकडे या पूजेची चौकशी केली. तेव्हा त्यांनी तिला सांगितले की हे धनदात्री श्री महालक्ष्मीचे पूजा व्रत आहे. तिने त्यांच्याकडून त्या देवीच्या व्रताची संपूर्ण माहिती घेतली. पुढे ती मोठ्या भक्तीने भावनेने ते व्रत करू लागली. त्या तिच्या व्रताचरणाने देवी महालक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य दूर झाले. कालांतराने ती वैश्य स्त्री मरण पावली. तीच पुढे राजघराण्यात जन्म पावली. तिचा भदश्रवा राजाशी विवाह झाला. ती राणी झाली. त्या दोघांना 7 पुत्र आणि एक सुंदरशी कन्या झाली. त्या कन्येचे नाव होते श्यामबाला. एकदा काय झाले, देवीच्या मनामध्ये आले की आपण सुरतचंद्रिका राणीस जाऊन भेटावे, तिला आपली ओळख पटते का ते पाहावे. मग देवीने काय केले, एक म्हातारीचं रूप घेतले, फाटकं लुगडं नेसले, माथी मळवट भरला, हाती एक काठी घेतली. म्हातारी काठी टेकत टेकत राणीला भेटायला थेट तिच्या राजवाड्यातच आली. म्हातारीने आवाज दिला, आहे का कोणी? मला कोणी घास देईल का? म्हातारीचे ते बोलणे ऐकून एक दासी धावत पुढे आली. तिने मोठ्या विनयाने त्या म्हातारीस विचारले, अहो आजीबाई, कोण तुम्ही? इथं कशाला आणि कोणाकडे आलात? तुमचं काय काम आहे? तुम्ही कुठून आलात? तुमचे नाव काय? त्यावर मधून मधून खोकत खोकत म्हातारी त्या दासीला म्हणाली, अगं माझं नाव कमला, मी द्वारकेहून आले आहे तुझ्या सुरतचंद्रिका राणीस भेटायला. कुठे आहे ती राणी? तेव्हा ती दासी हलक्याच आवाजात म्हणाली, आजी, राणीसाहेब आता त्यांच्या महालामध्ये आहेत, मैत्रिणींशी गप्पा गोष्टी करत आहेत. त्यांनी जर तुला इथे या अशा अवतारात पाहिले तर त्या रागवतील, तुला उन्हा बोलतील, आपल्या मैत्रिणींच्या समोर तुझा अपमान करतील. त्यापेक्षा तू असं कर, आपले एका आडोशाला बस. त्यांच्या मैत्रिणी गेल्या की मी तू आल्याची वार्ता राणी साहेबांना देते. दासीचे हे बोलणे ऐकून म्हातारीस राग आला. ती रागारागाने म्हणू लागली, अगं ही तुझी राणी आता धनसंपत्तीने रूपाने गर्विष्ठ झाली आहे. ती आज राणी झाली आहे खरी, पण मागच्या जन्मी ती एक दरिद्री वैश्य स्त्री होती.
त्या जन्मात तिने माझे श्रीलक्ष्मी व्रत केले म्हणून तिला या जन्मी हे राजवैभव प्राप्त झाले आहे. पण ती मात्र आता गर्विष्ठ उन्मत्त झाली आहे. तिला याचा परिणाम भोगावा लागेल, तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते मी, असे म्हणून ती म्हातारी तावा तावाने निघाली. तेव्हा दासी घाबरली. तिने म्हातारीचे पाय धरले, तिला पाणी दिले आणि तिची क्षमा देखील मागितली. हात जोडून दासी म्हणाली, आजी, तू हे व्रत मला सांग. मी ते व्रत श्रद्धेने भक्तिभावाने अवश्य करेन. मी उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. माझ्यावर दया कर आणि मला ते तुझे व्रत सांग. म्हातारीला त्या दासीची दया आली. म्हातारीने तिला त्या लक्ष्मी व्रताची सारी माहिती दिली. म्हातारी काठी टेकत टेकत परत निघाली. तोच भदश्रवा राजाची मुलगी श्यामबाला ही तिथे धावत आली. तिने दासी व म्हातारीचा संवाद ऐकला होता. ती म्हातारीचे पाय धरून तिला आपला परिचय दिला. मोठ्या विनयाने श्यामबाला देवीस म्हणाले, आजी रागवू नकास, माझी आई चुकली. मी तिच्या वतीने क्षमा मागते. आईने जरी तुझ्या व्रताकडे पाठ फिरवली असेल तरी मी तसं करणार नाही. मी घेतला वसा टाकणार नाही, व्रत मोडणार नाही. तू मला तुझ्या त्या व्रताची माहिती दे. राजकन्या श्यामबाला हिचे ते बोलणे ऐकून देवीस तिची दया आली. तिने तिला त्या मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी व्रताची संपूर्ण माहिती दिली आणि म्हातारी आता परतणार तोच तिथे राणी सूरजचंद्रिका ही आली. तिने ते फाटकं तुटकं नेसलेल्या म्हातारीला आपल्या महालाशी पाहिलं. ती एकदम तिच्यावर रागावून तिला विचारू लागली, कोण ग तू थेरडे, इथं कशाला आलीस? जा इथून, नाहीतर मी तुला धक्के मारून माझ्या दारातून हकलून देईन. ते शब्द ऐकून म्हातारी संतापली. तिने रागाने आपले डोळे गरागरा फिरवले. ती तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटली आणि संतापाने निघून गेली. सुजन हो, त्या म्हातारी रूपी देवी महालक्ष्मीने जे व्रत सांगितले ते व्रत मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने केल्यामुळे ती दासी पुढे खरोखरच सुखी झाली. राजकन्या श्यामबाला हिनेही त्या व्रताचे श्रद्धेने आचरण केले. योग्य वेळी देवी महालक्ष्मीच्या कृपेने सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर याच्याशी तिचा विवाह झाला. ती मोठ्या राजवैभवात सुखाने राहू लागली. इकडे मात्र देवी लक्ष्मी ही त्या भदश्रवाच्या राजवाड्यातून अपमानित होऊन निघून गेल्याने पुढे ती लवकरच शत्रूंनी त्यांच्या राज्यावर चाल केली. त्यांचे राज्य बळकावले. राजा राणीस आपल्याच राज्यातून परागंदा व्हावे लागले. झाल्या गोष्टीचा राजा भदश्रवास खूप वाईट वाटले. राणी सुरतचंद्रिकेसही आपल्या केलेल्या कृतीचा आता पस्तावा होऊ लागला. एकेकाळच्या राजवैभवात असलेल्या राजा राणीस आता रानावनात भुकेल्या पोटी फिरण्याचे दिवस आले. असाच काही काळ गेला. एक दिवस राजा भदश्रवाच्या मनात आपल्या लेकीस भेटण्याची तीव्र इच्छा झाली.
तो एकटाच पायी चालत चालत तिच्या नगरीत आला. दमला भागलेला राजा नदीकाठी विश्रांतीसाठी विसावला. राणीच्या एका दासीने त्याला पाहिले. त्याच्या आगमनाची वार्ता राजवाड्यात दिली. मालाधर जावयाने त्वरित सासऱ्यास सन्मानाने आणण्यासाठी रथ पाठवला. राजाचे स्वागत करून त्यास वस्त्र अलंकार भूषणे दिली. मोठ्या आदराने प्रेमाने ठेवून घेत त्यांचा उचित आदर सन्मान केला. काही दिवस आपल्या लेकीच्या घरचा पाहुणचार घेऊन राजा परत निघाला. तेव्हा मालाधराने त्यास हंडा भरून धन दिले. लेकीने पित्यास भरल्या गळ्याने निरोप दिला. भदश्रवा राजास तो तसा हंडा घेऊन आलेला पाहून राणी सुरतचंद्रिका हिला मोठा आनंद झाला. तिने घाईघाईने त्या हंड्यावरचे झाकण दूर केले आणि आत पाहते तर काय, तर त्यात धन नव्हते, तर त्यात धनाचे झालेले कोळसे होते. ते पाहून राजास मोठे आश्चर्य वाटले. राणी सुरतचंद्रिकेची मात्र खात्री झाली की त्या देवीची अजूनही आपल्यावर झालेल्या अवकृपेची, तिच्या शापाचीच ही परिणिती आहे. पण मग करणार तरी काय? राणी सुरतचंद्रिकेस आपल्या फुटक्या नशिबावरच हात मारून घेण्याशिवाय उपाय उरला नव्हता. राजा भदश्रवा आणि राणी सुरतचंद्रिका यांच्या मागचे दारिद्र्य काही सरत नव्हते. एक दिवस आईच्या मनात लेकीस भेटण्याची इच्छा झाली. तिच्याही आगमनाची वार्ता ही अशीच एका दासीकडून मिळताच लेक आणि जावयांनी तिला मोठ्या आदराने सन्मानाने महालात आणले. ती जेव्हा लेकीकडे आली तेव्हा श्री लक्ष्मी व्रताचरणाच्या प्रभावाने सुख सौख्यात असलेल्या आपल्या लेकीस पाहून तिला मोठा आनंद झाला, समाधान झाले. लेकीने आईस न्हाऊ माखू घातले, तिला नूतन वस्त्र अलंकार दिले, सुग्रास भोजन दिले. दुपारची वेळ झाली. श्यामबालेने देवी महालक्ष्मीची पूजा आरती नैवेद्य केला आणि तिने आईस भोजनास बोलवले. पण त्यावेळी राणी सुरतचंद्रिका म्हणाली, श्यामबाले, तू माझे डोळे उघडलेस. आज तुझ्या श्री महालक्ष्मी व्रताचा हा पहिला गुरुवार आहे. मी तुझी पूजा पाहिली, आरती ऐकली. आता आज मीही उपवास करणार आणि माझा सुटलेला मोडलेला लक्ष्मी व्रताचा वसा पुन्हा जोडून घेणार. ते शब्द ऐकून श्यामबालेस तर फार मोठा आनंद झाला. महिनाभर तिथेच लेकीकडे राहूनच राणीनेही देवी महालक्ष्मीची क्षमा मागून तो लक्ष्मी व्रताचा वसा पूर्ण केला आणि एक दिवस सर्वांचा निरोप घेऊन राणी सुरतचंद्रिका आपल्या घराकडे परत येण्यास निघाले. तेव्हा लेक आईस पोहोचवायला तिच्यासोबत माहेरी आली. 4 दिवस माहेरी राहून सासरी परत आलेल्या श्यामबालेस जेव्हा तिच्या पतीने तू माहेरून काय आणलेस असे विचारले तेव्हा तिने सोबत आणलेला मिठाचा हंडा दाखवला. त्यावर मालाधर तिला म्हणाला, अगं वेडे, मीठ कशाला आणले? इथे आपल्या राज्यात खूप मीठ आहेच की. त्यावर हो ना, पण हे माझ्या माहेरचं मीठ आहे. मीठ हे जीवनाचं अमृत आहे. त्यानेच अन्नाला एक सुंदरही गोडी येते. मीठ सेवकाला धन्याशी इमान राखायला शिकवते, असं श्यामबाला म्हणाली. मालाधराने तिच्या बोलण्यातील खोच ओळखले. आता मालाधर ही त्या मिठाचा विचार करू लागला.
हा आणि असा विचार करत असताना एकाएकी मालाधर कसल्याशा निश्चयाने उठला. त्याने तातडीने वधश्रवास आपल्याकडे बोलावून घेतले. एकांतात त्याच्याशी कसलीशी त्याने बोलणी केली आणि सैनिकांच्या हातात मीठ देऊन त्यांना प्राणपणाने लढण्याचे आदेश दिले. मालाधराने ज्या शत्रूंनी वधश्रवाचे राज्य बळकावले होते त्याच्यावर तीव्र हल्ला केला. प्रचंड युद्ध केले. सैनिकांनी मिठाचे इमान राखत पराक्रमाची शर्त केली. वधश्रवाचे राज्य सोडवून ते परत मिळाले. मालाधर आणि श्यामबाला यांना ही वार्ता मिळताच त्यांनाही मोठा आनंद झाला. मालाधराने हे भदश्रवास परत दिले. ज्या दिवशी भदश्रवा त्याचे गेलेले राज्य परत मिळाले तो मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार होता. राणी सुरतचंद्रिकेने पुन्हा सुरू केलेल्या लक्ष्मीव्रताचा तो शेवटचा गुरुवार होता. त्या गुरुवारीच भदश्रवा त्याचे गेलेले राज्य परत मिळाले. इतकेच नाही तर देवीच्या वरदकृपेने राजाचे दूरदेशी गेलेले साती पुत्रही नेमके त्याच दिवशी घरी परत आले. सर्वांनाच मोठा आनंद झाला. सर्वांनी तो सुखाचा दिवस परत दाखवणाऱ्या देवी महालक्ष्मीचे मनोमन कृतज्ञता पूरक आभार मानले. तिच्या नावाचा जय जयकार केला. सुजन हो, या श्री महालक्ष्मी व्रताचा महिमा हा असा आहे की जे कोणी भक्त भाविक हे व्रत निष्ठेने भक्तिभावाने आचरतात त्यांच्यावरती देवी महालक्ष्मी आपल्या कृपेचा वर्षाव करते. ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी मोठ्या भक्तिभावाने वाचावी किंवा ऐकावी, म्हणजे त्यांच्या घरामध्ये सदैव श्री महालक्ष्मीचे वास्तव्य राहून ते घर सुखसौख्याने भरून जाते. महालक्ष्मी अष्टकम म्हटल्याशिवाय ही कहाणी पूर्ण होत नाही. श्री गणेशाय नमः. इंद्र उवाच. नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदृष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ति सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेश जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्र य पठेति भक्तिमान् नर सर्वसिद्धिमवाप्नोति राज्य प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालय पठे नित्यं धनधान्य समन्विता त्रिकालय पठे नित्यं महाशत्रुविनाशयं महालक्ष्मी भर्वे नित्यं प्रसन्न वरदा शुभा। इति इंद्रकृत श्री महालक्ष्मी अष्टकम संपूर्णम। आता आपण महालक्ष्मीची आरती ही म्हणूया। जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसी व्यासक रूपे तू स्थूल लक्ष्मी, करवीर पुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमला करे जठरी जन्मविला धाता, सहस्रवदनी भूधरण पुरे गुणगाता। जय देवी जय देवी। मातुलिंग गदा खेटक रवी किरणी, झळके हाटक वाटी पियुष रस पाणी, मणिकरसना सुरंग वसना मृगनयनी, शशिधर वदना राजस मदनाची जननी। जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसी व्यापक रूपे तू स्थूल लक्ष्मी, तारा शक्ती अक्षम्या शिवभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निज धर्मचारी। जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसी व्यापक रूपे तू स्थूल लक्ष्मी, अमृत भरिते सरिते अगदूरते वारी, मारी दुर्गुट सुरा भवदुस्तर तारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी। जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसी व्यापक रूपे तू स्थूल लक्ष्मी, चतुरानने कुचित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निज थाळी, पुसोनी चरणातळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी। जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसी व्यापक रूपे तू स्थूल लक्ष्मी। जय देवी जय देवी। तुम्हाला जर ही कथा आणि ही आरती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.